नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उत्तरायण म्हणजे काय व उत्तरायणला कधी सुरुवात होत असते याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एका वर्षामध्ये दोन आयन असतात हे सर्वांना माहिती आहे. आयन म्हणजे परिवर्तन किंवा बदल. दोन आयन म्हणजे एक दक्षिणायन आहे व दुसरा आहे ते उत्तरायण. प्रत्येक वर्षी उत्तरायणला प्रारंभ हा 21 डिसेंबर किंवा 22 डिसेंबरला उत्तरायणला प्रारंभ हा होत असतो. उत्तरायण म्हणजे सूर्याचे उत्तरेकडे जाणे म्हणजे ह्याला उत्तरायण म्हणतात. उत्तरायण म्हणजे ह्या उत्तरायणामध्ये सूर्याची दिशा ही उत्तरेकडे जात असते किंवा सूर्याचा प्रवास हा उत्तरेकडे होत असतो, त्यामुळे त्याला उत्तरायण म्हणतात. त्यामुळे उत्तरायणला सुरुवात ही 21 डिसेंबर किंवा 22 डिसेंबरला सुरुवात होत असते. त्यामुळे 21 डिसेंबर हा पृथ्वीवरील सर्वात लहान दिवस असतो व या दिवशी सर्वात मोठी रात्र असते. तसेच सूर्य जेव्हा मकर राशीत जातो तेव्हा देखील उत्तरायणला सुरुवात होते. उत्तरायण याचा कालावधी हा 21 किंवा 22 डिसेंबर ते 21 जून किंवा 22 जून पतूर हा उत्तरायणाचा कालावधी असतो. उत्तरायणात सूर्य हा शिशिर, वसंत व ग्रीष्म या ऋतूतून उत्तरेकडे हा सूर्य हा जात असतो. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली की उत्तरायण म्हणजे काय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.